नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीने बनविले जाणारे दोन वाळवणाचे पदार्थ, मटकीच्या मूग वड्या आणि बाजरीच्या खारोड्या. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी अर्धा किलो बाजरी घेतली, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवली. चार पाच सुक्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या, अर्धी वाटी तीळ, एक चमचा जिरे, टेस्टसाठी मीठ. आणि आता मुगवड्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. अर्धा किलो मटकी डाळ, अर्धा पाव मूग डाळ, चार लाल मिरच्या, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, टेस्टसाठी मीठ. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण खारोड्या कशा बनवायच्या ते बघूया. आपण भिजवलेली बाजरी आहे ती मिक्सरमधून काढून घेऊया. हे बाजरीचं पीठ जाडसर काढायचं. हे जास्त बाजरी असली तर तुम्ही चक्कीवरूनही काढून आणू शकता. आता आपण खारोड्यात टाकायला वाटण तयार करून घेऊया. मिरच्या टाकल्या, लसूण टाकला, जिरे टाकले. असं जाडसरच वाटून घ्यायचं. चला तर मग आता आपण खारोड्याचे पीठ शिजवून घेऊया. त्याकरिता मी गॅसवर आधीच पाणी ठेवले होते. पाणी चांगले उकळून घ्यायचे. जेवढं पीठ असलं त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं. तर आपण त्यात वाटण टाकूया. खारोड्यामध्ये तुम्ही तिखटही टाकू शकता. तीळ टाकले, मीठ टाकले. गॅस सिम करायचा आणि आता आपण पीठ असे एका हाताने चमच्याने हलवायचे आणि पीठ टाकायला सुरुवात करायची. सारखं हलवायचं, सारखं हलवलं नाही तर त्यामध्ये गाठी होऊ शकतात आणि त्या फोडायला मग खूप जड जातात.
हे अशा प्रकारे मी हे पीठ हाटले. तुम्ही चा छोट्या चाटूने सुद्धा हटवू शकता, रईने सुद्धा हटवू शकता. आणि आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं झाकण ठेवून त्याला शिजू देऊया. गॅस सिमच ठेवायचा, नाहीतर खालून बुडी लागू शकते. खारोड्याचं पीठ आपल्याला मध्ये मध्ये हलवावं लागेल, पण बुडी लागायची भीती असते. मी याच्या खाली आता मी तवा ठेवणार. असा तुम्ही तवा ठेवून त्याच्यावर गंज ठेवूनही सिम गॅसवर शिजवू शकता. आपण आता हे एकदा परत हलवून घेऊया. पीठ बघा असं घट्ट होत चाललं. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आता हे खारोड्याचं पीठ शिजलेलं आहे. kharodya घालण्यासाठी याला आपल्याला थंड होऊ द्यावं लागेल. थंड झाल्यावरच kharodya घालावं लागतील. चला आता आपण मुगाड्याच्या कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वाटण करून घेऊया.
यामध्येच आता मी मटकीची डाळ काढून घेणार. दोन्ही डाळी ह्या रवाळ वाटायच्या. हे दोन्ही डाळी या मिक्सरमधून काढताना पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. वाटल्यास फॅन खाली अर्धा तास सुकवून घ्यायच्या. असं रवाळ वाटून घ्यायचं. आता आपण मुगाची डाळ काढून घेऊया. आपण आता यामध्ये मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आता मुगाड्या टाकून घेऊया. ते मी थोडासा पाण्याचा हात घेणार. छान अशा छोट्या छोट्या मुगाड्या टाकायच्या.
चला आता आपण kharodya घालून घेऊया. खारोड्याचं थंड झालेलं आहे. खारोड्यालाही असा पाण्याचा हात घ्यायचा. kharodya आणि मुगड्या घालून तयार झालेल्या आहेत आणि आता आपण तीन दिवस त्या उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेऊ. kharodya आणि मुगड्या ह्या तीन दिवस उन्हामध्ये चांगल्या वाळवून तयार झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.